नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. पोलीस भरती 2022-23 संदर्भातलं धुळे जिल्ह्याचं आलेलं जे अपडेट आहे, 3 जून 2024 रोजी आलेलं धुळे जिल्ह्याचं पोलीस भरती संदर्भातलं अपडेट, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरती धुळे जिल्ह्याचा ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर पोलीस ठाणे व शाखा प्रभारी अधिकारी यांनी कळवण्यात येते की धुळे जिल्हा पोलीस दलातील सन 2022-23 पोलीस भरती प्रक्रिया दिनांक 10/6/2024 पासून सुरू करणे प्रस्तावित आहे. तरी आपल्या पोलीस ठाणे शाखेस नेमणुकीस आलेले सर्व पोलीस अधिकारी यांना पोलीस भरती प्रक्रियेसाठी आपले स्वतःचे नाव व हुद्दा नमूद असलेला शिक्का बनवणे या आवश्यक आहे. त्यानुसार सर्व पोलीस अधिकारी यांनी त्यांचे नाव व हुद्दा असलेला शिक्का तातडीने बनवून घ्यावा, जेणेकरून भरती प्रक्रियेदरम्यान अडचणी निर्माण होणार नाहीत. याच्या संदर्भातलं आलेलं धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. 10/6/2024पासून धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठीची शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी सुरू होणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा अपडेटेड व्हिडिओ होता. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज भरलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.